सुभाषराव, बाळासाहेब, रामभाऊ जरी प्रसिद्ध दिसत असले तरी तो एक काळ होता की मोटरसायकलीवर गावोगाव फिरून त्यांनी पथनाट्य केलेत, अगदी विनामोबदला केलेत. मग ज्यावेळेस त्यांचं आवडायला लागलं त्यावेळेस आता लोक त्यांच्याकडे पळायला लागली. भरपूर प्रमाणामध्ये लोक त्यांच्याकडे येतात की आपण यांच्याजवळ गेलो की महाराष्ट्रावर प्रसिद्ध हो. पण ते पण निवडूनच नाणं घेतात बरं का. अशी दहा लोकं जरी गेली ना आलेत म्हणून घ्या, ती काय कुणालाही घेत नाहीत. चांगला कलाकार बघून त्याची कला अवगत करतात, त्याला चा पारंगत करतात सगळ्या कलेमध्ये. आणि तालमीचा विषय कसा होता, विनामूल्य तालीम ठेवण्याचं कारण पालक गरीब आहे म्हणून मुलाची तयारी करण्याची. ते मुलगं येतंय, डावपेच शिकते, कुस्ती आवडती त्याला, आणि ही आवड निर्माण व्हावी. मी नाही पैलवान बनू शकलो, पुढची पिढी पैलवान बनावी म्हणून या तालीम क्षेत्रातसुद्धा मी असे योगदान दिलेलं आहे.
तर अण्णा, तुम्ही आता म्हणालात की मुलांमध्ये तुम्ही प्रिय होता, तर तुमच्याकडे बघून असं वाटतं की तुमचा स्वभाव खूप कडक आहे.
हो. हां.
पण तुमचे आम्ही शब्द ऐकले तर त्याच्यावरून मला एक गोष्ट आठवली.
हो.
तर संत तुकाराम महाराजांचा अभंग आहे, आम्हा घरी धन शब्दांची चरत नाही.
हां. हो.
त्याप्रमाणे तुमचा शब्द हेच खरं तुमचं धन आहे असं मला वाटतं. पण आजकालची जी यंग जनरेशन आहे त्यांना असं अग्रेशन, लगेच अग्रेशन येते, म्हणजे शब्दांचं थोडक्यात बोलण्याचा आचपीच राहिलं नाही लोकांना.
हो. हो.
तर त्याच्याबद्दल एक.
समोरच्या माणसाला जर गोड बोललं ना, तुम्हाला भूक लागली तेवढं प्रेमाने त्याला बोललं, तो घरामधलं जेवण तुम्हाला देईल.
हम्म.
तुम्हाला आर्थिक अडचण आहे, त्याच्याकडे गेला, तो घरामध्ये आपल्याला माहिती आहे का त्याच्या घरामध्ये पैसे आहेत का, पण तुम्ही जर त्याला गोड बोलून ते मागितलं तर तुम्हाला ते आर्थिक मदतसुद्धा करेल.
हम्म. नाही.
बऱ्याच व्यवसायामध्ये तुम्हाला सांगितलं तसं की डोक्यावरती वर पाणी, तोंडामध्ये साखर ठेवली पाहिजे, की तुम्ही गो वाणी जर तुमची गोड असेल तर समोरचा माणूसच नाही परमेश्वरसुद्धा प्रसन्न करून घ्यायचा असेल तर वाणी कशी पाहिजे, गोडच पाहिजे. या गोड वाणीने आपले असंख्य लोक, परकी लोक आपलीशी होतात केवळ तुमच्या शब्दामुळं. आणि वाईट बोलल्यामुळे जवळची लोकं तुमची लांब जातात. कशामुळं? शब्द वाईट वापरले म्हणून. त्यामुळं महाराजांनी सांगितल्याप्रमाणे शब्दाला फार महत्त्व आहे. शब्द वाणी गोड असली म्हणजे तुम्हाला त्याचे निकाल, रिझल्टसुद्धा त्याचा गोडच मिळणार आहे.
तर अण्णा, तुमचे विचार एकदम आधुनिक वाटतायत, पण पेहराव तुमचा एकदम असा जुन्या काळातला.
हो. आधुनिक विचार हे अवगत करायचे आणि पारंपरिक राहणीमानाला अवगत करायचं नाही. जे वडीलपार्जित आहे तेच घ्यायचे. हे सोपं आहे. आधुनिक विचार आत्मसात करण्याला वेळ लागतो, कष्ट करावं लागतात, पण पारंपरिक राहायला खर्च येत नाही, कष्ट लागत नाही.
हां.
ही नवीन पिढी काय करायला लागली, जुनं टाकून द्यायला लागली. आधुनिक त्यांना पूर्ण मिळालं पण नाही तरीसुद्धा जुनं मात्र, जुनं काय पेरावर जाऊन चालत नाही. माणसं ह्या जुन्या लोकांनी आधुनिक संस्कृती स्वीकारली म्हणून तरी आज आपण त्या विश्वात जगतोय. ते जुने वि माणसं असून आपण तर नवीन माणूस आहे. फक्त आपण काय ठेवलं आहे त्यांचं, हे आपलं महाराष्ट्रीयन पोशाख ठेवलं आहे. हा महाराष्ट्रीयन पोशाख आहे आपला, पिढ्यानपिढ्या मागच्या पिढीने वापरलेला आहे. डॉक्टर लोकसुद्धा पूर्वीची ह्या पोशाखात होती.
जुन्या पोशाखामध्ये धोतर नेसणारे डॉक्टर होते, धोतर नेसणारे सैनिक होते. तुम्ही ब्रिटिश काळातल्या पोलिसांचा ड्रेस बघा किंवा राजा महाराजांच्या काळात जे सैन्य होतं घोड्यावरून पळायचं, मोठमोठ्या पदावर सुभेदार ते अशी पद असायची, किंवा एखादा जहागिरी वाटून दिली, जहागीरदार, सुभेदार, या सगळ्या लोकांचे हेच पोशाख आहेत. शिक्षण घेतलेली मुलं, शिक्षक पण ह्याच पे पेरावात पूर्वी शिकवायला शाळेमध्ये यायचा, ह्याच पेरावामध्ये विद्यार्थी पण यायचा धोतर नेसून शाळेमध्ये. शाळा शिकला, आधुनिक विचार आले म्हणजे त्यांनी जुना पेराव घालायचाच नाही, ही चुकीची पद्धत आहे. आज आपण बाहेरच्या राज्यातले पेराव घालतो, राजस्थानी ड्रेस त्याला आवडतो, नवरदेव राजस्थानी, इंग्रजांचे ड्रेस होते सुटापोटातला, आजही ड्रेस आवडतोय. मग या आपल्याच महाराष्ट्रातला ड्रेस का नको? ही पिढी लोप पावत चालली. भावी आयुष्यामध्ये फक्त चित्रात बघायला मिळेल धोतर, धोती कुर्ता फक्त आपल्याला चित्रात बघायला मिळेल. मग हे आपण स्वतः परिधान करायला शिकलं पाहिजे. आता बऱ्याच वेळा बघा, जुना ऐतिहासिक सीन दाखवायचा आहे पिक्चरमध्ये, वेबसिरीजमध्ये, मग ते रेडीमेड धोतर आणतात, सगळ्या बाजूने अशी गुंडाळलेली त्या टॅपलर मारून ती इजारीसारखा नेसतो. ज्याला कळतं त्याला कळत, ती कम्फर्टेबल ड्रेस नाही. पूर्वीचे लोक असे ड्रेस घालून गाडीवर बसायचे, घोड्यावर बसायचे, रपेट मारून यायचे, पण फिट राहायचं अंगाला त्यांच्या, कम्फर्टेबल राहायचं. म्हणून हा जुना पोशाख आजही आवडतो मला, तो चांगल्या पद्धतीने पुढच्या पिढीला पण हो परिधान करायला शिकवणार आहे मी. आणि ठराविक जणांना शोभतं हे बरं का. काही जणांनी माझ्याकडे आले, धोतर नेसले आणि ते म्हणले नाही राव अण्णा, ती लोकं लय हसतात मला. मग ते तुझा प्रश्न आहे म्हणलं, जे तुला शोभल तसं घाल, ज्याला जसा ड्रेस शोभन त्यांनी तो तसाच घातला पाहिजे. सुटापोटातला ड्रेस ज्याला शोभन त्यांनी सुटापोटात राहिलंच पाहिजे, असं का नाही की तो ड्रेस चुकीचा आहे. आणि ज्याला धोतर कुर्ता शोभतोय, बंडी शोभती, त्यांनी ते वापरायला काय हरकत आहे. विचाराचा आणि पेहरावाचा काही संबंध नसतो.
तर अण्णा, तुम्हाला पाच वर्ष झालं महाराष्ट्र ओळखतो की अण्णा अभिनय करतात म्हणून.
हो.
तर अभिनय तुम्ही पाच वर्षापासून करता की त्याच्या आधीपासून करता? त्याच्या आधीपासून तुम्हाला आवड होती, कधी स्टेज भेटलं नाही, असं काही घडल्या गोष्टी? आणि एक अण्णांचा आवडता कलाकार आणि एक आवडता चित्रपट कोणता आहे ते आम्हाला सांगा.
विषय असा आहे, मी लहानपणीपासून मला अभिनयाची फार आवड आणि शिक्षकी पेशाची पण आवड, तुम्हाला सांगितलं कुस्तीची पण आवड.
हां
पण मला संधी जी मिळाली इयत्ता चौथीला मिळाली. छत्रपती शिवाजी महाराजांचा एक सीन होता, अफजल खानाचा वध, त्याच्यामध्ये मला राजांची भूमिका दिली होती.
हां हां हां
त्यावेळेला मी तो चांगल्या पद्धतीने तो वटवला होता. नंतर मी शिक्षकी पेशाची वाट बघत होतो. दहावीला पाच सप्टेंबरला सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त ते हे करतात, शाळेमध्ये दहावीच्या मुलांना शिक्षक बनवून पाचवी ते स नववीच्या मुलांना शिकवायला पाठवतात.
हां
परंतु खंत अशी, मी ज्या वर्षी दहावीला गेलो त्याच वर्षी आमच्या शाळेमध्ये संस्थाचालक कोणी वारले असतील, त्यामुळे तो शिक्षक दिनच घेतला नाही. मला ती लई खंत होती, मी कसा जाईल, मी कसा शिकवेल दहावीत गेल्यावर. ह्या सरांचं आमचे माझे आदर्श माझ्या पुढचे शिक्षक झोपे सर होते, त्यांची शिकवण्याची जी पद्धत होती त्याच पद्धतीने मी दहावीत शिकवणार अशी इच्छा होती. एक दिवसापुरता शिक्षक होऊन ती राहून गेली होती. दुसरी गोष्ट, अभिनय तर मी करतच होतो नाटकांमध्ये, शालेय जे आपलं गॅदरिंग असतं शाळेचं, प्रत्येक वेळेस गॅदरिंगमध्ये मी असायचो. पुढं शॉर्ट फिल्ममध्ये एक दोन काम केलं, चालूच होतं माझा अभिनय. माईक घेऊन बोलण्याची लय आवड, अशा असंख्य माणसं आपल्या पुढं असावं, पण कुणाचं मी माईक घेऊन बोललेलं ऐकायला जनता मोकळी नाही. तो माणूस आवडला पाहिजे. काही लोक माईक घेतात आणि लोक उठायला सुरू होतात, जायला सुरू होतात. काही माईक घेतात, ह्याचं संपेपर्यंत लोक थांबतात. अभिनय करत असताना काही पिक्चर पाहिले होते, मला आवडलं सगळ्यात हिंदीमधला पिक्चर भारी आवडला असेल तर शोले पिक्चर. मला त्यावेळेला पण तितकाच आवडला, आज पण तितकाच आवडला. मध्यंतरी साऊथचे दोन पिक्चर लय गाजले. कोणते पिक्चर ते? ते मारला कटप्पा बाहुबली, त्यानंतर पुष्पा आला.
बाहुबली,
अनेक क्रेज आले, अनेक लोकांना आवडले असतील पण ते भारी पिक्चर, पण मला आजही ते शोलेपेक्षा भारी वाटत नाही. शोले पिक्चरच आवडण्याचं कारण की माणसाच्या मनात इच्छा असेल ना की शत्रू संपवायचा, ही वाईट सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे. दुष्टांचं वाईट झालं पाहिजे आणि सज्जनांचं रक्षण झालं पाहिजे. ही तत्व, हे ब्रीदवाक्य ह्या आपल्या पोलीस खात्यामध्ये आहे. तर त्याच्यामध्ये जो ठाकूर होता, ठाकूरचे दोन्ही हात गब्बरने तोडले, तरीसुद्धा त्या ठाकूरने हार मानली नाही. हे दोन गुंड घेऊन आला. गुंड म्हणजे त्या काळी पोलिसांच्या दृष्टीने गुंड होते, ते हिरो होते दोन, धर्मेंद्र आणि बच्चन. त्यांना हाताशी धरून त्यांच्या हस्ते त्याची अख्खी सेना निस्तनाबूत केली आणि शेवटच्या क्षणाला नुसत्या पायामध्ये बुटांना खिळे बसवून त्यांनी त्याला मारलं होतं. हा एक त्या पिक्चरमध्ये आदर्श घेण्यासारखा आहे की काही जरी आपलं त्या दुष्टांनी वाईट केलं तर दुष्टांना संपवल्याशिवाय राहायचं नाही, हे त्या पिक्चरमध्ये पाहिलं. आणि मराठी पिक्चरमधला वारणेचा वाघ, माझ्या आवडता अभिनेता हिंदीमधला म्हणाल तर धर्मेंद्र आणि सनी देओल, आणि एकदम टेरिफिक म्हणाल त्यातला तर नाना पाटेकर, ही तीन माणसं. आणि मराठी पिक्चरमध्ये सूर्यकांत आणि चंद्रकांत हे दोन भाऊभाऊ होते आमच्या वेळेला, अतिशय उमदे. धोत्रावर आणि वरच्या त्या कोटावरती त्यांचे पिक्चर आहेत, हिरो आहेत त्या काळचे, धोत्रावरचे हिरो.
पण ते हिरो शोभण्यासारखे होते. त्यांनी त्या काळी जे पिक्चरमध्ये काम केलं, वारणेचा वाघ, की एका व्यक्तीने कसं ब्रिटिशांविरुद्ध झुंज दिली त्या काळामध्ये, ते दाखवलेलं आहे त्याच्यामध्ये. म्हणून मला हे दोन पिक्चर, मराठीमधले अभिनेते सूर्यकांत चंद्रकांत, हिंदीमधले अभिनेते, हिंदीमधला पिक्चर, हे माझे कायमस्वरूपी माझ्या मनाला भावलेला भाग येतो, म्हणून मी यांचे आदर करतो.
तर अण्णा, आम्हाला आपल्या कुटुंबाबद्दल सांगा.
माझ्या पूर्ण कुटुंबाची माहिती द्यायची.
हम्म.
माझ्या कुटुंबामध्ये माझी आई, वडील, त्यानंतर आम्ही दोन भावंड, आम्हाला एक बहीण आहे, मॅरिड आहे, तिचे मिस्टर पुण्यामध्ये डी वाय एस पी पदावर आहेत.
हां. हम्म.
आणि माझी भाऊजाई, लहान भावाची मिसेस, पोलीस पाटील आहे गावची,
हां. होय.
त्यांना एक मुलगा एक मुलगी. माझी मिसेस हाऊसवाईफ आहे आणि दोन मुली आहेत मला, दोन्ही मुलींचे लग्न झालेत. असा आमचा एकंदरीत दहा जणांचा परिवार आहे. या कुटुंबामध्ये माझे वडील अजूनही चांगल्या पद्धतीने ठणठणीत आहेत. ते माझे वडील स्वभाव असे आहेत. एकदा ॲक्सिडेंटमध्ये त्यांचा पाय मोडला होता, तरीसुद्धा ते त्याच्यावर मात करून आज स्वतःच्या पायावर चांगले फिरतात, शेतीमध्ये कामं बघतात. ते पेन्शनर आहेत, दौंड नगरपालिकेमध्ये सर्व्हिसला होते. धाकटा भाऊ माझा पोलीसमध्ये आहे सर्व्हिसला, पुणे ग्रामीण पोलीसमध्ये. असं आमचे एक जवळपास आमच्या घरातली दोन माणसं सोडली तर राहिलेले आठ माणसं ग्रॅज्युएट आहेत. आई वडील, त्या मिसेस आणि माझी आई दहावी शिकलेले आहेत, बाकी वडील पण माझे त्या काळचे अकरावी मॅट्रिक आहेत. आणि आम्ही सगळे भावंड, आमची भाऊजे, माझ्या मुली सगळे ग्रॅज्युएट झालेले आहेत. असा आमचा कुटुंब परिवार आहे.
तर अण्णा, एक शेतीबद्दल तुमचं मत काय की बाबा आजकाल ऑर्गॅनिक शेती ऑर्गॅनिक शेतीचा नारा चालू आहे आणि जुनी एक आपली पारंपरिक पद्धत आहे, तर त्याच्याबद्दल एक तुमचं मत काय की बाबा ऑर्गॅनिक शेती पाहि केली पाहिजे माणसांनी की पारंपरिक शेती केली पाहिजे?
पारंपरिक पद्धतीची शेती जी आहे त्यात कष्ट जास्त आहे आणि उत्पन्न कमी. आधुनिक पद्धतीची शेती सगळ्यांनी स्वीकारली पाहिजे, हे असं माझं ठाम मत आहे. ऑर्गेनिक अनऑर्गॅनिक ज्या त्या परिस्थितीप्रमाणे त्या माणसाच्या जे काय त्याचे विचार असतील शेतकऱ्याचे त्याप्रमाणे तो करील. पण आधुनिक पद्धतीने ठिबक सिंचन, तुषार सिंचननी कमी पाणी वापरून कमीत कमी पाण्यामध्ये जास्तीत जास्त पिकं निघण्यावर जो भर दिलेला आहे, जास्ती शेती ओलिताखाली आलेली.
आणि ह्या आधुनिक शेतीमध्ये मी स्वतः प्रयोग केला. सुरुवातीला माझ्या मनात कल्पना होती, इथे एक नवीन कारखाना निघाला की ऊसाचे डोळे कट करून, ऐकलं होतं मी ऊसाची रोपं बांधतात पण पाहिलं नव्हतं, त्यावेळेस यूट्यूब एवढं प्रसारित नव्हतं. मग आम्ही ते कैऱ्या फोडायच्या अडकीत त्यांनी ते ऊसाचे डोळे काढले आणि जे टोमॅटोचे रोप तयार होतं ना त्या ट्रेमध्ये रोपं तयार केली आम्ही. आणि या पद्धतीने कारखान्याला पहिला प्रयोगशील शेतकरी मी, की कारखान्याचे चेअरमन, कारखान्याचे सगळे डायरेक्टर कंपनी माझ्या शेतामध्ये येऊन गेले की अण्णांनी रोपं कशी तयार केले. जे लोक कधीही कोणाला भेटायला जात नाही त्यांनी माझी रोपं बनवून शेती कशी करतात ते पाहिलं होतं. आणि अतिशय कमी पाण्यावर दोन हजार बारा साली दुष्काळ पडला होता तरी ठिबक सिंचनमुळं अगदी अर्धा तास विहीर चालत होती, तरी आमची तीन आणि आमचे अजून दोन भावंड आहेत, आठ नऊ एकर शेती दररोज अर्धा तास चालणाऱ्या पाण्यावरती त्या मोटरीवरती ठिबक सिंचनमुळं शेत ऊस चांगला आमचा भरला होता. त्यामुळं मला आधुनिक शेती ही आवडते आणि प्रत्येक शेतकऱ्याने आधुनिक शेतकरी शेती पद्धतीने शेती केली तरच त्याची प्रगती होणार आहे, नाही तर शेती व्यवसाय तोट्यामध्ये सांगणार आहे.
अण्णा, काही तुमच्या बालपणीच्या काही गमती जमती असतील तर त्या सांगा आम्हाला.
माझं बालपण खेडेगावात प्राथमिक शिक्षण झालं आणि शक्यतो ग्रामीण भागामध्ये शिक्षणाची आवड कोणाला नसते, ह्याची कारणं पण तशीच. खेडेगावातली मुलं, शहरातली मुलं आणि शिक्षण क्षेत्राच्या आसपासची मुलं, तुम्ही लहानपणी ती मुलं ओळखायची. शहरातली मुलं आहेत ना, काय खेळतात बघा तुम्ही, डॉक्टर डॉक्टर खेळतात. पप्पा मी आज डॉक्टर आहे, बघू तुमचे दात, श्वास घ्या, श्वास सोडा, त्यांनी तो डॉक्टर पाहिलेला आहे.
हां.
काही मोठमोठ्या इमारती बांधताना इंजिनियर पाहिलेत, ते लहान लहान घरं बनवताना दिसतील तुम्हाला. काही जणांनी पोलीस पाहिलेत, फौजी पाहिलेत, जे जे त्यांनी पाहिले, ड्रायव्हर पाहिला आहे, खेडेगावचं पोरगं एखादा आमच्या वेळेपासून हातात एखादी काठी जरी मिळाली तरी ढ्रिंग ढ्रिंग गाडीचा आवाज काढून ती गाडी पळवतं. खेडेगावच्या मुलांचा तुम्हाला सांगतो, दोन मुलांच्या हात हातात हात घ्यायचा, त्या दोघांना मिळून दोरी बांधायची आणि बैलासारखं त्यांना पळवायचं. त्यांनी ती लहानपणी तेच पाहिलं, आदर्श काय डोळ्यापुढं, डॉक्टर नाही पाहिला, इंजिनियर नाही पाहिला, त्यांनी शेतकरीच पाहिलाय. मग मोठ्यापणी तो पण चाबी बनवायची त्याच्या मनात कल्पना, बैल जोडायची कल्पना, त्याला रुबाबशीर वाटतं ती, ते रुबाबशीर आहे का नाही कष्ट करायला लागल्यावर त्याला कळतं. मग अशाच पद्धतीने आमचे सगळे मित्र शेतकऱ्यांची मुलं आणि त्यातली बहुसंख्य मुलं शाळा सोडून दिली, त्यांना नकोच वाटायचं शाळेमध्ये. मग आता ह्या मुलांच्या नावाने आपलं पण मुलगं शाळा सोडीन म्हणून पालकांनी त्यांच्याबरोबर माझा संबंध तोडला. अजिबात तो शेतकी शेती करणार आहे, तो तुला शेती नाही करायची, बैल वळायची नाही तुला, त्याच्याबरोबर राहू नको. मग आता दिवसभर त्याच्याबरोबर राहता येत नव्हतं. मग ज्या वेळेला आम्ही ट्युशनला जायचो त्यावेळेला ही मुलं शाळा सोडून दिल्यामुळं दुधाचा व्यवसाय, भाजीपाल्याचा व्यवसाय, भाजीपाला घेऊन दूध घेऊन जायचे.
आम्ही ट्युशन बुडवून त्यांच्याबरोबर फिरायचो, तेवढं एक वेळ मिळायचा एकमेकाचा. घरच्यांना वाटायचं ट्युशनला पाठवून पण नाही काय आला, सरांना सांगायचं डोकं दुखतंय, मग दुखत होतं म्हणून नाही आलो. आणि फी भरलेल्या ट्युशनमध्ये कोणी काळजी घेत नाही, शाळेत मात्र छड्या असतात काल का नाही आला म्हणून, पण फी भरलेल्या ट्युशनमध्ये छड्या दिली हा बंद होईल. मग आम्ही त्या मित्रांबरोबर शाळा सोडून दिलेल्या मित्रांबरोबर फिरायला सुरुवात केली. फिरत असताना त्यांच्याबरोबर ते किटली बांधायचे, दोर वगैरे असायचे, उचापती करायचा लय छंद, इकडं काय तिकडं काय असं ज्या का विहिरीमधून मांजर वरडलेला आवाज यायचा आम्हाला. त्या मित्राबरोबर ट्युशन बुडून दूध विकायला जायचो, त्याला म्हणायचो मांजर वरडते रे त्या विहिरीत. ते म्हणा जाऊ दे आपल्याला काय, नाही नाही लागा तीन दिवस झाला आवाज येतो त्या मांजराचा, बघू आपण. आम्हाला माहीत होतं ती कॉन्क्रीटची तुळतुळीत विहीर आहे, त्या विहिरीमध्ये पाणी नाही आणि त्या तुळतुळीत विहीर असे मऊ गिलावा केलेल्या विहिरीतून मांजराला चढता येत नाही नख्यामुळं. मग आम्ही त्याच्या किटलीच्या दोऱ्या सोडल्या, सगळं विहिरीत उतरलो आम्ही. विहिरीत उतरल्यानंतर दगडगोटे पडले होते, काही गवत लोकांनी टाकाऊ वस्तू टाकल्या, त्या खालून काही साप सळसळ केलं पळायला घाबरलो. मांजर बी लांब लांब पळायचं. मग ती मांजर कसं तरी पकडलं, पिशवीत घालून त्यांना वर घ्या म्हणलं, वर मांजर पाठवलं. नंतर मी दोर चढून वर आलो, वर आलो ते मांजर सरळ पळायला पळायला लागलं. पळायला लागल्यानंतर त्याला म्हणलं ताण लागली असेल, पाणी आणलं एका घरातून पाणी ठेवलं. काय करता रे पोरांना म्हणले, मोठी माणसं आली तिथली. काय नाही म्हणलं, ती मांजर विहिरीत पडलो तीन दिवस ती काढलं. मला वाटलं वा वा म्हणते, पण आम्हाला सटके मिळाले. ही मांजर म्हणले आमच्या सगळ्या कोंबड्या खाल्ल्या होत्या म्हणून आम्ही त्यात टाकलं होतं. घरापर्यंत ती बातमी मिळाली. घरच्यांना काही विशेष पराक्रम नाही वाटला, हा विहिरीत उतरला कसा काढला कसा, हे उचापती तुला कोणी सांगितले होत्या. घरी आले होते त्याचे रट्टेच मिळाले आम्हाला. अशा काही गमती जमती. परंतु असं नाही झालं की आम्ही त्या मुलांनी शाळा सोडली म्हणून आम्ही सोडली. आमचे पालक मात्र त्या मुलांबरोबर आमचे संबंध ठेवू नको म्हणून आम्हाला सांगायचे. असंच एकदा फिरत चाललो होतो, रविवारची सुट्टी होती, घरात कोणी नव्हतं आणि एक कुत्रं असं वीक झालेलं दिसलं मला. मला वाटलं आता हे वाळून चालले खाण्यापिण्या वाचून, बारीकच होतं कुत्रं ते. त्याला मी धरून घरी आणलं. घरी आणल्यानंतर म्हणला त्याला भाकरी टाकावी, भाकरी खाल्ल्यानंतर हे तयार होईल चांगलं. त्याला भाकरी टाकली मी. त्यांनी भाकरीकडे बघितलं आणि एकदम माझ्या दिशेने पळायला लागलं, आक्रमक. मला कळलं आपल्या ही चावणार आहे. त्या काळी असं बाथरूम असायचं, न्हाणीघर, छाती एवढ्या भिंती बांधलेल्या, त्याच्या आडोशाला आंघोळ्या व्हायच्या. पळत जाऊन त्या भिंतीवर चढलो मी, तरीसुद्धा त्या कुत्र्याने मला उडी मारून पायाला चावलं. पायाला चावलं, बाकीच्या पोरांनी पिसाळले पिसाळले म्हणून म्हणून त्याला मारून टाकलं, कुत्रं मेलं. आता आम्हाला कळलं, वडिलांपर्यंत बातमी गेली ह्याला कुत्रं चावलं म्हणून. त्या काळी ऐंशी ब्याऐंशी साली कुत्रं चावल्यानंतर इंजेक्शन देण्याची पद्धत अशी होती की बिंबीभोवती चौदा इंजेक्शन द्यावी लागायची. बरेच जण ह्या पिढीतले असतील ज्यांनी कुत्रं चावलं बिंबीभोवती चौदा इंजेक्शन घेतलेत, चौदा दिवस घ्यायची. चौदा दिवस बोलणं खाल्लं घरातल्यांचं आणि चौदा दिवस इंजेक्शन पण घेतली. असे हे आमचा स्वभाव होता लहानपणी. प्राणी मात्र दया करायची पण आपलंच काहीतरी होऊन बसायचं, असे आदले काढलेत आम्हाला.
तर अण्णा, आपण एक गेम खेळूयात, रॅपिड फायर म्हणून.
बोला. खेळू की.
मी तुम्हाला प्रश्न विचारणार, तुम्ही एका शब्दामध्ये उत्तर द्यायचे.
हो, चालते.
दोन ऑप्शन देणार मी तुम्हाला, एक ऑप्शन त्यातला पिक करायचा तुम्हाला. ओके.
विचारा. हो.
तर संपत्ती की आनंद?
आनंद.
गोड की तिखट?
तिखट.
आधुनिक शेती की पारंपरिक शेती?
आधुनिक.
व्यवसाय की नोकरी?
व्यवसाय.
शेती की नोकरी?
शेती.
तालीम की जिम?
तालीम.
व्हेज की नॉन व्हेज?
व्हेज.
गाव शहर?
गाव.
चहा की दूध?
दूध.
नाश्ता की आपली फळभाज्या?
फळभाज्या कधी पण उत्तम.
दूध की प्रोटीन?
दूध.
तर अण्णा, एक जाता जाता तरुण पिढीसाठी काय संदेश द्याल?
तरुणांना एकच संदेश आहे माझा, प्रामाणिक राहा. कुणी किती सांगत असेल इमानदारीची दुनिया राहिली नाही, आपण इमानदारीत राहिलो, दुनियेचे एक हिस्सा आहे आपण. आपण इमानदारीने राहिलो तर दुनिया इमानदारीने राहिली हे सिद्ध होते. कुणाची ईर्ष्या करू नका, व्यसन करू नका. भले शिक्षण कमी असू द्या, जॉब जॉब तुमचा कमी पगाराचा असू द्या, तुम्ही हार मानू नका. निश्चितपणे यश तुमच्या पदरात आहे, कारण ही तरुण पिढीच उद्या देश चालवणार आहे. तरुण पिढी इमानदार राहिली, प्रत्येक इमानदार राहिला तर आपला देश इमानदार राहील. एवढाच संदेश मला तरुण पिढीला पोहोचवायचा आहे.